ही हरभऱ्याची डाळ आहे. ही हरभऱ्याची डाळ दोन तीन तास भिजवत घालायची. आधी धुवून टाकायची दोन पाण्याने, कारण त्याला पावडर वगैरे लावलेले असतात. ही मस्तपैकी दोन तीन तास भिजवून टाकायची, जेणेकरून अशी दाबून पाहायची पा नरम झाली आहे किंवा कशी कटकन तुटते ना, अशी तुटले जायला पाहिजे. मग मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. यात पा मी थोड्या चार पाच हिरव्या मिरच्या, लसूण असे टाकून दळून घेतलेलं आहे. आणि ही थोडी हरभऱ्याची डाळ आहे ना, ती हळदी टाकून दळून घेतली. दुसरी परत थोडी हरभऱ्याची डाळ घेतली, त्यात कोथिंबीर टाकलं आहे, ते दळून घेतलेलं आहे. आणि मग अशी कढई ठेवायची आहे. कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तीन चार पळ्या चांगल्या तऱ्हेने तेल टाकायचं आहे, म्हणजे आपल्या पातोड्यांचं पीठ चांगलं घेरलं जायला पाहिजे. आपला लसूण, हिरव्या मिरच्या ह्या चांगल्या प्रकारे तळल्या जायला पाहिजे. हे पहा, आता हे उरलेले थोडं डाळ आहे ती परत दळून घेते. त्याच लसूणच्या याच्या पात्रामध्ये दळून घेते. अधूनमधून थोडंफार कढईमध्ये लसूण ते हलवत जायचं आहे. आता छानपैकी, कारण हिरव्या मिरच्या ह्या तिखट नसल्यामुळे थोडी लाल तिखट टाकायचं आहे, थोडा कलर येण्यासाठी. दोन दोन चम्मच टाकलेले, थोडा आपल्या सोयीनुसार तिखट फिकट ज्यांना जसं हवं आहे तसं. आता ते मिक्सरचं भांडं लावून घेतलं आहे. हे बघा, हे वाटी भरून हरभऱ्याची डाळ घेतली. साधारण आपल्या घरात वापरतो आपण ती वाटी भरून डाळ घेतलेली होती. आता आपल्याला त्याचे हे चांगल्या प्रकारे लसूण वगैरे तळले गेलेलं आहे. चवीनुसार मीठही टाकायचे आहे. आता याच्यात हे थोडं एक ग्लास अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे.
हे तिखट मी लाल तिखट टाकून थोडं दळून घेतलेलं आहे. यात मीठही टाकलेलं आहे. हे सगळं आता एकत्र करून घ्यायचं आहे. समजू शकता, बघू शकता तुम्ही. पहिले मी थोडी एका हरभऱ्याची डाळ, थोडी डाळमध्ये हळद टाकली आहे आणि जिरं टाकलं आहे. दुसऱ्या दुसऱ्यांदा परत थोडं मिक्सरचं भांडं भरलं, त्यात कोथिंबीर टाकली आहे, मीठ टाकलं आहे आणि तिसरं थोडं अजून डाळ घेतली आहे, त्यात थोडंसं लाल तिखट टाकलं आहे आणि यामध्ये थोडं लसूण तळून घेतलं आहे, हिरव्या मिरच्या दळून घेतलेल्या त्या तळलेल्या आणि पाणी टाकलेलं आहे. आता हे जर उकळू लागले की मग आपण हे सगळं पण पापडचं पीठ कसं घेरता त्या पद्धतीने gherun घेऊया. एक ग्लास पाणी टाकून ते तयार झालेलं आहे. आता पाण्याला आपले उकळ येऊन गेलेली आहे. हे अशा प्रकारचं अशा प्रकारचा दांडू पीठ घेरायला घ्यायचा आहे. जर आपल्याकडे त्याला तेल लावून घ्यायचा आणि जर हे जर तुमच्याकडे नसेल, आपल्याकडे आपण तर घरात प्रत्येकजण पोळ्या करतोच ना, लाटणं असू शकतं ना, तर त्या लाटण्याने घेरता येऊ शकतं आहे. ही ताट आहे, ताटलाही थोडं तेल लावून द्यायचं आहे सगळीकडे, जेणेकरून आपल्या patodya ह्या तुटायला नको आहे, चिटकायला नको आहे. त्यासाठी थोडीशी आपली दक्षता घ्यायची आहे, तेल लावायचं आहे. हे आता माझं तेल लावून झालं आहे. हे पाणी चांगलं गरम होऊन गेलेलं आहे. गॅसची फ्लेम थोडी वाढवून देते आहे. आता हे मिश्रण आपण एकत्र केलेलं होतं ना, हरभऱ्याच्या डाळीचं दळलेलं होतं ना, हे मिश्रण आता मी याच्यात टाकत आहे. याच्यात असा सगळ्या प्रकारे टाकून द्यायचं आहे आणि असं चाळत राहायचं आहे. हे पहा, जर आपल्याला वाटत असेल हे आपल्याला पिवळं दिसत नाही आहे तर तुम्ही हळदी टाकू शकता. ज्याच्या त्याच्या याच्यानुसार आपण हे बनवू शकतो. चवीनुसार आपण थोडा कलर फिका फिका दिसतोय ना, म्हणून आपण थोडी हळदी टाकून घेते त्याच्यात.
बघा मीठ वगैरे सगळं टाकलेलं आहे. हे तर मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. दळायच्या वेळेस आपण डाळ दळतो ना त्यावेळेसच मीठ टाकून घ्यायचं आहे. बघा कसं शिजतंय आणि हे पाणी आटतं आहे त्याच्यामधलं. असं आपण जर व्यवस्थित चाळलं नाही तर त्यात गाठाही होऊ शकतात. जशा आपल्या पिठाच्या कशा होतात तशाही होऊ शकतात. जर आपण व्यवस्थित जर त्याला चांगलं चाल चाळत राहिलं तर त्यामध्ये गाठा पडत नाही. बघा कशा पद्धतीने पीठ हे शिजत आहे, घेरले जात आहे. अगदी सोपं आहे, करायला बसलं ना तर मनुष्य काहीही बनवू शकतो. मनात जिद्द पाहिजे बनवायची. अजून गॅस हा फुलच आहे. बघा मी काही गॅसला हात लावलेला नाही, गॅस अजून चालूच आहे. असं चांगल्या प्रकारे शिजू द्यायचं. आपण घरीच आपल्या मुलाबाळांना चांगल्या प्रकारचं बनवून खाऊ घातलं तर मुले बाहेरचं फास्ट फूड वगैरे काही खाणार नाही. घरचं जेवण शरीराला हे चांगलं असतं. मी बारीक गॅस केलेला आहे. साधारणतः मला हे सहा ते सात मिनटं लागलेले आहेत शिजवायला. अशा प्रकारचा गोळा होईपर्यंत शिजू द्यायचं आहे. अजून याला पाच मिनटं शिजू द्यायचं आहे. तर हे बारीक गॅसवर पाच मिनटं शिजू द्यायचं आहे. मग त्याचा आपला भाकरीचा गोळा कसा तयार होतो त्या पद्धतीचा गोळा तयार होईल. हे पाहता आपले पाच मिनटात हे पहा किती मस्त गोळा तयार झालेला आहे हा. आता मी हा गॅस हा बंद करत आहे आणि हा गोळा आपण तेल लावलेल्या ताटलीमध्ये टाकून देत आहे. थोडंसं तेल हाताला आणि असे थोपटत चालायचे. बंद कर गं बाई, गरम गरम. हे आपला पर्याय. हे असे हाताने गरम गरम थोडं थोपटून घ्यायचं आहे आणि याला आता पाच मिनटं हे थंड झाल्यावर कापून घ्यायचे आहे, वड्या कापून घ्यायच्या आहेत. चला तर घरी एकदा. हे पहा अशा वड्या कापून ठेवायच्या आहे. चाकू घ्यायचा आहे, कटर घेऊ शकता.
हे पहा, अशा पद्धतीने कापून थंड झाल्यावर अशा वड्या काढून घ्यायच्या आहे. बघा किती छान झाले आहे. हे पहा किती छान झाले. यावरून मला सांगा. बघा हे आता किती छान झाले हे कमेंट करून मला आता तुम्ही सांगा. खाऊन बघा.